तर अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याला रंग खूप छान आलेला आहे, अगदी सोनेरी असा. आणि त्याची जाडी जर तुम्ही बघितली तर खूप छान असं जाड सुद्धा आहेत आणि साकार तर सगळीकडे सेम आहे, अगदीच कुठे लहान आणि मोठी अशी झालेली नाही. आणि खुसखुशीतपणा बघितलं तर तुम्ही हे बघा, तुम्ही बघू शकता की अगदी अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, सहज हाताने फुटतायत अशा. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतीच्या फराळाची ही आपली सिरीज चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. या सिरीजमध्ये आपले बरेच सारे व्हिडिओज आलेले आहेत. आता मला वाटतं हा 5वा व्हिडिओ आहे. याच्या अगोदर बेसन लाडू असेल, चकली असेल, तिखट शेव आणि करंजी सुद्धा हे व्हिडिओ मी आतापर्यंत आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते तुम्ही बघितले सुद्धा असतील. अगदी तसंच आज सुद्धा खूप छान असा पदार्थ मी बनवणार आहे. तो पदार्थ सगळ्यांच्या आवडीचा आहे असं म्हणण्यापेक्षा फराळाचे जे सगळेच पदार्थ असतात ते सगळ्यांच्याच आवडीचे असतात, सगळेजण ते खूप आवडीने सुद्धा खात असतात. आणि आजचा जो पदार्थ आहे तो म्हणजे सगळ्यांना आवडणारी अगदी कुरकुरीत अशी शंकरपाळी. बऱ्याच वेळा काय होतं ना की शंकरपाळी जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा कडक होते, अजिबात खुसखुशीत होत नाही. तर त्याचे काय कारण आहे, काय आपलं नेमकं चुकतं की त्यामुळे आपली जी शंकरपाळी आहे ती कडक होते. तर चला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची, त्याच्या काय टिप आहेत, त्या तुम्हाला कोणत्या टिप ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. वेळ न घालवता आता आपण लगेच पटकन शंकरपाळी बनवायला सुरू करूयात. शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मैदा, साखर, 1 वाटी दूध आणि 1 वाटी गावरान तूप. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला 1 वाटी दूध घालून घ्यायचं आणि याच दुधामध्ये 1 वाटी साखर घालायची. 1 वाटी दूध घेतले त्यामुळे 1 वाटी साखर घालायची आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. ह्या दुधाला छान उकळी येऊ द्यायची, साखर पूर्ण विरघळली पाहिजे तोपर्यंत आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटांमध्ये छान उकळी पण येईल आणि साखर पण छान वितळेल, तोपर्यंत आपण थांबूया. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की खुसखुशीत शंकरपाळी होण्यासाठी काही टिप्स आहेत. त्यातली एक टिप म्हणजे ही जी साखर आहे ती आपल्याला छान वितळून घ्यायची आहे. बरेच जण काय करतात की दूध अगोदर गरम करून ठेवतात आणि त्यामध्ये थंड झाल्याच्या नंतर साखर वितळून घेतात. त्याचं अजिबात करायचं नाही. तर आपण मगाशी जर तुम्ही बघितलं असेल तर आपण दूध गरम करतानाच त्यामध्ये साखर घातली होती आणि एक उकळी काढून त्याच्यातली साखर जी आहे ती पूर्ण वितळेपर्यंत दूध गरम करायला ठेवलेलं आहे. साखर आता आपली पूर्णपणे वितळलेली आहे, इथे कुठेच साखर दिसत नाही. आता हे 5 ते 6 मिनिटं आपल्याला दूध जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. खूप जण शंकरपाळी बनवण्यासाठी डालडा वापरतात आणि मग डालडा जर तुम्ही डायरेक्ट तुपामध्ये टाकलात तर ते दूध जे आहे ते फाटलं जातं. त्यामुळे तुम्हाला जर डालडा टाकायचं असेल तरी सुद्धा दूध थंड होईल त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये डालडा घाला, किंवा तूप वापरायचं असेल तर तूप सुद्धा तुम्ही थंड झाल्याच्या नंतरच वापरा. आता थंड होते तोपर्यंत आपण 5 मिनिटं थांबूयात. इथे दूध आता आपलं छान थंड झालेलं आहे, त्यामध्ये आता तूप घालून घ्यायचं. तूप सुद्धा इथे मी 1 वाटीच घेतलेलं होतं आणि लगेच आता एका ताटामध्ये हा मैदा घ्यायचा आणि हे सगळं जे दूध आणि तूप होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. एकदम सगळंच नाही घालायचं, थोडं थोडं घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. याच्यात तूप जास्त आहे त्यामुळे चमच्याच्या ह्याने मी आता मिक्स करून घेते. तुम्ही सुद्धा हा मैदा जेव्हा मळून घेत असता तेव्हा एकदम दूध आणि तूप घालू नका, थोडं थोडंच घालून मळून घ्यायचं. आता बऱ्यापैकी हे पीठ जे आहे ते घट्ट झालेलं आहे. याच्यामध्ये लगेच हे राहिलेलं सुद्धा तूप आणि दूध आहे ते घालून घ्यायचं. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैदा मळून घेण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागतो, कारण शंकरपाळीसाठी जेव्हा आपण मैदा मळत असतो तेव्हा ते घट्ट पीठ होत असतं आणि खुसखुशीत जर तुम्हाला शंकरपाळी पाहिजे तर त्याला बराच वेळ मऊ करून घ्यावं लागतं पीठ, तर त्याला बराच वेळ लागतो सैल होण्यासाठी. जवळपास अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ मळून घ्यावं लागतं. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मी इथे कुठेसुद्धा ह्याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही. किंवा मग तुम्ही पिठी साखर घालत असाल, मी मगाशीच सांगितलं होतं की बऱ्याच लोकांच्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते कडक होतात. त्याचं कारण हे आहे की तुम्ही थंड दूध घालता आणि त्यानंतर पिठी साखर घालता, त्यामुळे असं होतं. जर तुम्ही ह्या पद्धतीनं जर बनवलं तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या छान खुसखुशीत होतील. आता परत आपण हे राहिलेलं जे दूध आहे ते सगळंच ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता हा मैदा जो आहे तो छान मळून घ्यायचा. आता हे मी पीठ छान असं मळून घेते. इथे जरी तुम्हाला असं वाटत असेल की हे पीठ सैल झालेलं आहे तर थोड्या वेळाने ते घट्ट व्हायला लागतं, कारण अजून मी व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं नाही. इथून मागे सुद्धा मी 4-5 आपल्या फराळाचे व्हिडिओ बनवले होते, ते तर तुम्ही बघितलेच असतील. चकलीसुद्धा बनवली होती, अगदी कुरकुरीत चकली कशी बनवायची त्याच्यासुद्धा मी बऱ्याच साऱ्या टिप्स सांगितल्या होत्या. त्यालासुद्धा छान रिस्पॉन्स भेटलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मी आता करंजीचा व्हिडिओसुद्धा बनवला होता. ते करंजी आपली बऱ्याच वेळा आपण करंजी बनवत असतो, पण तेलात टाकल्याच्या नंतर ती फुटली जाते. तर ती न फुटण्यासाठी काय कारणं आहेत ते सुद्धा मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यासुद्धा बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यानंतर कडक आपली जी तिखट शेव आहे ती अगदी कुरकुरीत व्हावी यासाठी पण बऱ्याच साऱ्या टिप्स सांगितल्या होत्या. तसंच त्याच पद्धतीने आज सुद्धा आपली ही शंकरपाळी अगदी खुसखुशीत व्हावी म्हणून मी एक दोन मगाची टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. आणि इथून मागचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडले का किंवा तुम्ही ते पूर्ण बघितलेत का किंवा नसतील बघितले तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर फक्त व्हिडिओ नका बघू, तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आता आपला मैदा छान मळून झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला अशा बारीक बारीक भेगा दिसतील बऱ्याच ठिकाणी. तर आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे हे आपल्या पिठावरूनच समजतं. जर तुमचं पोळीसारखं जर मऊसूत पीठ झालं तर त्यावरून तुम्ही ओळखायचं की तुमची शंकरपाळी कडक होणार आहे, आणि असं जर झालं तर ओळखायचं की शंकरपाळी जी आहे ती खुसखुशीत होणार आहे. आता मी ह्याचे छान गोळे करून घेते, 4 ते 5 आता गोळे करून घेते ह्याचे. आपल्याला शंकरपाळी आपण जेव्हा लाटत असतो तेव्हा खूप पातळ लाटायची नाहीये, त्याला बरेच पदर पडायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ती जाडसर लाटून घ्यायची आहे. ही पद्धत जर तुम्ही फॉलो केली तर तुमची सुद्धा शंकरपाळी जी आहे ती खुसखुशीत होणार आहे, खूप सारे पदर सुद्धा त्याला पडणार आहेत, अजिबात कडक होणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या टिप ज्या आहेत त्या फॉलो नक्की करा. आता आपले गोळे करून तयार झालेले आहेत. तुम्ही जर इथे बघितलं तर इथे सुद्धा अगदी अशा भेगा भेगा दिसत आहेत. हे असं जेव्हा पडतात तेव्हा छान पदर पडले जातात त्याला, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. आणि आत्ता लगेच आपण शंकरपाळी लाटायला घेऊयात. पीठ मळून झालं की आपण हे पीठ अजिबात 4 ते 5 तास भिजत ठेवलेलं नाही. तुम्ही बऱ्याच वेळा 5 ते 4 तास आरामात हे पीठ भिजत ठेवत असता. त्याचं कारण काय आहे की तुम्ही पिठी साखर वापरता म्हणून. जर ही पद्धत तुम्ही फॉलो केली तर तुम्ही लगेच शंकरपाळ्या लाटून घेतल्या तरी सुद्धा काही हरकत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर इथे असं छान बारीक बारीक भेगा पडतायत, ह्याच्यावरूनच आपल्याला समजतं आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि खूप सारे पदर पडणारी आहे. वाह, मस्त. आता मी छान हे लाटून घेते. ह्याला खूप जास्त पातळ अजिबात लाटायचं नाही, जाडसर ठेवायचं आहे. हां, एवढं जाडसर ओके. आता लगेच मी शंकरपाळ्या कापून घेते. शंकरपाळ्या कापण्यासाठी मी ह्या चमच्याचा वापर करते. ह्याने खूप छान शंकरपाळ्या पडतात. तसं तर चाकून सुद्धा पडतात, पण ह्याने पाडलेले जे आहेत ते खूप छान दिसायला सुद्धा दिसतात, त्यामुळे मी ह्याने शंकरपाळ्या पाडते. पण शंकरपाळ्याची काप करत असतात तेव्हा लक्षात ठेवा की एकसारखा आकार असला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन हे काप जे आहे ते करून घ्या. आता मी अशा प्रकारे छान शंकरपाळ्या मस्त कापून घेते. अगदी सगळ्या एकसारख्या दिसल्या पाहिजे, एक मोठी एक लहान अशी अजिबात आपल्याला करायची नाही, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक करूयात. उभे काप काढून झाले, आता आपण आडवे काप करूया. त्यासाठी मी पोलपाट फिरवून घेते आणि परत इकडच्या बाजूने सुद्धा आपल्याला सेम आकाराचं पाहिजे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे कापत असताना लक्षपूर्वक कापून घ्या.
मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ बघण्यामध्ये खूप जास्त मग्न झालेला आहात, त्यामुळे आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल किंवा विसरला असाल तर पटकन लाईक करून घ्या. तोपर्यंत मी शंकरपाळ्याचे काप काढून घेते. एकसारख्या आकारामध्ये सगळे शंकरपाळ्याचे काप आपले काढून झालेले आहेत. आता हे बाजूला जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. तेल मी मगाशी गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला तेलसुद्धा गरम झाले का हे चेक करायचं आहे. त्यासाठी आपण हे शंकरपाळीचं जे पीठ आहे त्याचा छोटासा तुकडा ह्याच्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे समजेल की छान तेल गरम झालेलं आहे का. वाह, मस्त झालंय. आता आपण शंकरपाळी त्यामध्ये तळायला टाकूयात. एकदमच खूप जास्त नाही सोडायच्या आणि एकदमच कमीसुद्धा नाही. तर एवढ्या शंकरपाळ्या आपण छान तळून घेऊयात. हे जे तेलाचे बबल्स येतात ते जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत अजिबात आपण त्याला काहीही करायचं नाही. छान तळून द्यायच्या. त्यानंतर त्या शंकरपाळ्या आपण पलटून घेणार आहोत. शंकरपाळीला आपल्याला छान असा रंग येऊ द्यायचा आहे, खूप डार्क नको आहे. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये सगळ्या शंकरपाळ्या घेऊयात आणि अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. म्हणजे जास्त कलर येत असेल तर लगेच काढून घ्यायच्या. आता जर बघितलं तर छान असा रंग आलेला आहे, खूप डार्क नाही आणि अगदीच पांढरासुद्धा नाही. आता लगेच ह्या शंकरपाळ्या आपण एका ताटात काढून घेऊयात. अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी आता तळून घेते. तर अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याला रंग खूप छान आलेला आहे, अगदी सोनेरी असा. आणि त्याची जाडी जर तुम्ही बघितली तर खूप छान असं जाडसुद्धा आहेत आणि आकार तर सगळीकडे सेम आहे, अगदीच कुठे लहान आणि मोठी अशी झालेली नाही. आणि खुसखुशीतपणा बघितलं तर तुम्ही हे बघा, तुम्ही बघू शकता की अगदी अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, सहज हाताने फुटतायत अशा. इतक्या छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही नक्की फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या ज्या आहेत अगदी बिस्किटासारख्या कुरकुरीत अशा होतील. मी तुम्हाला एक शंकरपाळी खाऊन दाखवते. एक नंबर, अगदी तोंडात टाकले की लगेच विरघळती. इतक्या छान या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या टिप फॉलो करा आणि अशा शंकरपाळ्या बनवा. तुमच्या सुद्धा शंकरपाळ्या कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण आत्तापर्यंत तुम्ही Pooja Diary यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण फराळाच्या सिरीजमधले अजून भरपूर सारे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती येणार आहेत. त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका छान रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.